नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी Nilesh Mundekar. आज आपण जातो आहे संगमेश्वरच्या बाजारामध्ये. आठवडी बाजार असतो. आता आगोट महिना चालू होतो आहे, तर त्यासाठी आपल्याला काय काय मच्छी मिळणार आहे ते आज आपण बघणार आहोत आणि त्याचे रेटसुद्धा आपण बघणार आहोत. आणि संगमेश्वरचा जो आपला आठवडी बाजार असणार आहे खूप मस्त असतो, तर त्यासाठी आज आपण जाणार आहोत. खूप गर्दी असते सकाळपासून. 6 वाजता आपला हा आठवडी बाजार चालू होतो, तो दुपारपर्यंत असतो, 2 वाजेपर्यंत. आणि आगोट महिना चालू झाला आहे तर मुंबईचे जे काही चाकरमानी आहेत ते खूप असे मच्छीसाठी येतात आणि इकडनं सुकी मच्छी घेऊन जातात. आणि तेच आज आपण रेट बघणार आहोत, मच्छी कोणते कोणते आहेत आणि रेटसुद्धा आपण सांगणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा आणि भेटूया आपण डायरेक्ट आता मार्केटमध्ये. मित्रांनो, हा जो येतो हा आपला डेंगणी साईडनं रस्ता येतो आणि ही इथे आपली बाजारपेठ आहे. आणि हा जो आहे इथे आपला ब्रिज आहे जो कनेक्टिव्हिटी आहे बाजारासाठी जाण्यासाठी. आणि इथे खाली नदीसुद्धा आहे, ती तुम्हाला दाखवतो. आणि इथे ही नदी आहे आणि इथे हे मच्छी मार्केट आहे. बघा, खूप सुंदर आहे आणि खूप मोठे मोठे मासे आलेत. आता आपण ते बघूया कोणते कोणते मासे आहेत त्यांच्याकडे. सुकेसुद्धा आहेत आणि ओलेसुद्धा आहेत, तर ते बघूया. चला खाली जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहेत बाजारात आणि माझा मित्र मिळाला आहे कल्पेश. तर हा कल्पेश आहे. तर आता आपण मच्छी घेऊया याच्याबरोबर. आणि अजून आपल्या वाडीतले सुद्धा आले आहेत, तर ते सुद्धा मच्छी घेत आहेत. त्याच्यावर आता मच्छी घेऊया, कोणते कोणते आहेत ते बघूया. चला जाऊया पटापट. मित्रांनो, मच्छी बघा, ही बघा खूप मस्त आहेत. काका, हा एक डोळ्यावाला मासा आहे ना? कोणता आहे हे?
चार आहेत ना, एक लावलो पाच. बघा ती पण बघा ना घ्या तुम्ही. बस पैसे पण नाही होणार.
गाजर आहे ना दाखवतो.
उठा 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 उठा
कोणता?
हा दांडोसा,
उठा उठा उठा, थाला उठो.
दांडोसा आहे.
ते देतो मी 100.
मित्रांनो, हे बघा, हा दांडोसा मासा आहे आणि खूप साईज पण मोठी आहे याची. ताई, कसं आहे हा?
800.
800 रुपये.
मागू तो भाऊ तुम्ही बघूच नको भाऊ, काल घेतलेले ते तीनच दांडवचे, दोनच आहे.
आणि राणी मासा?
राणी दोन.
मित्रांनो, राणी बघा 200ला आहे.
लावून देणार घ्या.
नको नको.
नको, आम्ही व्हिडिओ बनवत आहोत.
लहान
पहिला घेताय.
हे 400ला दोन.
400 रुपये.
दोन हे घे, 200ला तीन आहे.
बघा 400ला 2 आहेत.
रे रे बरे रे, 200ला तीन आहे घे.
किती दिले ते?
हे 200ला तीन आहे.
बघा 200ला 3. आणि हे कसं आहे?
हे 250ला एक आहे, 200ला एक काकू.
राहू दे, मी व्हिडिओ बनवतोय. आणि याचं नाव काय?
रूपचंद म्हणतात त्याला.
रुपटे.
तुला देत नाही मी, पण तो देत नाही. ये 100.
अरे हा भारी आहे रे.
शिंक्या शिंका.
हे बघा मित्रांनो, शिंगटा बघा केवढे मोठे आहेत आणि लाईनीत त्यांनी लावलेत. खूप छान असं प्रेझेंटेशन केलंय. कसे आहेत काकी शिंगटा, कसे आहेत?
हे 150ला आहे, हे 300.
मित्रांनो 150ला आणि मोठी साईज आहे ती 300ला आहे. भारी. मित्रांनो सर्व सुकी मच्छी इथे सुकवतात. कसा आहे रावस? बघा तो 200ला आहे. आणि हा
100 नाही.
हे बघा, हे 100ला आहे तिथे. आणि इथे सुकी मच्छीचे सर्व चालू आहे इथे यांचं काम, सुकवून सर्व आता हे इथे लावतील मीठ वगैरे. आणि हे आपल्या आगोटसाठी ही सर्व तयारी चालू आहे मित्रांनो.
सगळी 100ला देतोय. वागती कशी आहे की?
हे 100 वाटायला लावली
100 ने वाटा आहे. आणि हा
आपण 100 लावतो याच्या बऱ्या बघा सांग.
100 नाहीत मित्रांनो.
नको नको, अरेच आहे.
लावतो ये पाच चार चार लावून देतात, तीन तीन लावून एक एक वर देतात, मी एक लावतो पाच देतो.
नको नको नको. काय ते खायची एक टायमाला खायची.
मग ही देव
घरात 8 माणसं आहेत माझ्या, टायमाला घालायला लागती.
ही देव देव काय म्हणणार
सुकी बिकी नको.
मग काय पाहिजे.
किती पडली? अरे बांगडा. हा
अरे बांगडे आहेत, भले आहे घ्या.
बघा मित्रांनो, खारा बांगडा आहे आणि भले सुद्धा आहेत.
मोठा मासा कसा दिला तू?
आणि हा मोठा मासा आहे.
हा
चांगली किंमत काय कोण देत नाही. 2000 जोरी बोलते.
कोणता आहे हा?
2000 जोडी शिंगटा.
मित्रांनो हे बघा शिंगटा आहे, 2000 रुपयाला आहे. आणि मीठ बीठ चांगलं व्यवस्थित लावलेलं आहे. आणि कितीला?
कमी करणार ना, घेणाऱ्यानं बोलायचं असते.
होय होय, 2000 रुपये बोललेत मित्रांनो.
किती पाहिजे? 300ला 1 किलो.
बघा जवला पण इथे 300ला 1 किलो आहे.
आणि ते सुकटं सुद्धा ठेवले आहेत. खूप मस्त आहे बघा. फिश बघा, सुकी मच्छी. पावसाची तयारीसाठी ही सुकी मच्छी घेतली जाते की जेणेकरून पावसात आपल्याला मच्छी खायला मिळत नाही, त्यामुळे ही सुकी मच्छी घेतली जाते. मस्त. हे काय आहे रे कल्प्या?
माकोळ सुकवलेला माक.
आयला ही म्हाकूळ बघ कशी सुकवलेली आहेत, कशी दिसतात बघा म्हाकलं.
तुम्हाला ते नाही खाई जाणार, ते बघ थांबते आता.
दादा कसं आहे हे?
600 रुपये ते अर्धा किलो घेतले ते 250, 150ला पाव.
ओके ओके मित्रांनो, हे बघा 600ला आहे. आणि हे
हे 400 रुपये, 200ला अर्धा.
400 रुपये, 200ला अर्धा. आणि हे
ते 500.
हे 250ला अर्धा आहे, 20 300ला अर्धा आहे.
250ला अर्धा. मित्रांनो, मित्र हे कसं आहे
ऐकलंस काय? यातला अर्धा किलो कर.
हा कर. ते दीदी 400 पाहिजे.
बघा मित्रांनो, कल्प्याने आपल्या ह्या अर्धा किलो घेतलाय.
200 200 किलो. बाकाचे 300 घे काय बाबा.
आणि बघा
दोन हे 300 आले, ते 200 आले.
हे असं साफ करून सुद्धा देतात.
हे दोन 300 आले, ते 200 आले.
तर आम्हाला नेटवर्क सोडाल तुम्ही,
जास्त आहे 16 ग्राम.
नेटवर्क कशाला. <laughs>
सोडणार तुम्ही आम्हाला.
100 घ्या.
ए लाव जरा.
लाव जास्त आहे, जास्त.
त्याच्यावर टाक थोडासा अजून,
बघा
लहान देतो जास्त आहे.
त्याच्यावर थोडासा अजून टाक, नुसता अर्धा किलोच घेऊ नको.
वजन चांगला आहे ताई. थेट थांबा जरा, वजन होते अजून.
हा वजन
300.
वजन होत, वजन नाही केलंय अजून, चालू तर भरतोय, नंतर वजन.
नाही केलेलं आहे ना अजून.
त्यातल्या पॅक द्या हो.
कसला अर्धा किलो
जरा ह्या तुटते त्या.
पिशवी जरा चांगली द्या, तुटलाय बंद तिचा. ठीक आहे.
पिशवी माशी देते, पिशवी माशी देते.
थोडे ते.
पाच काम करा.
बघा मित्रांनो, कोणाचा <laughs> बघा मित्रांनो, असे सर्व मच्छी ठेवल्या आणि ही सर्व सुकी मच्छी. कल्प्या कोणती?
हे सगळे बळे आहेत
हे सर्व मित्रांनो, हे सर्व बले आहेत, बल्या मासा. आणि मस्त लागतो, चुलीत टाकलं आणि खाल्लं ना भारी एकदम, भाकरी बरोबर भारी एकदम.
भाकरी बरोबर.
हे पण शिंगटच आहेत ना रे?
हा शिंगट्यात आणि हा हे आहे.
हा कोणता?
अर्धा देतेस ना?
शिंगटं कशी आहेत? 1200 रुपये जोडी. आणि हे मुशी कशा? 500 रुपये जोडी मित्रांनो. मुशी 500 रुपये जोडी आहे.
या, या, या.
बघा मच्छी घ्यायला सर्वांची पब्लिकची गर्दी बघा, खूप गर्दी आहे इथे. आणि आज बुधवारचा बाजार असल्यामुळे लांबून लांबून येतात आपल्या इथे. पंचक्रोशीतले सर्वजण इथे मच्छी घ्यायला येतात, जे आपल्या संगमेश्वरच्या आजूबाजूच्या गाव आहेत तिकडचे.
दादा
हे बघा
ये गोबऱ्या शिंदे ये उपा घे ये.
ताई कसे आहे हे?
100.
आणि हे?
लावते. हे 200, हे 200ला एक आहे.
ओके,
देव.
नाही नाही.
400 रुपये जोडी.
ही 300 नाही घे बाबा, 300 वाली पण ये 250 नेते ये इकडे.
नको नको, एवढी नको. काय ग, पापलेट कसं आहे
जावा चला सगळी.
मावशे?
600चे 500ला द्या.
पापलेट बघा मित्रांनो 600ला.
200 रुपयाला एक पडला.
दादा उद्या तेवढी
200 रुपयाला एक पडला.
आपल्याला बघून लावती भाई.
कसं आहे ते? आणि हे बोंबील मांदेली.
50. बघा किती येते.
आणि खेकडे 100चा. ओके. हा कोणता मासा आहे? हा कोणता मासा आहे?
काल सर्व
कालसर.
इकडे घेतो.
बघा फायनली कल्पने आपले खेकडे घेतलेलेच आहेत. आणि हे मोठी साईज आहे यार.
मोठा लाव.
कसे पडले कल्प्या?
100 रुपये.
100 रुपयाला मित्रांनो खेकडे.
नको नको, फक्त ते डबल पिशवी लाव.
नको, बस झालं, आम्ही एकाच घरातले आहेत. हे कसे आहेत प्रॉन्स? 200 रुपयाला वाटा. नाही मित्रांनो इथे बघा वाघलं आहे.
असू दे, त्यांचा पण धंदा आमच्यासारखा.
हे वाघलं आहे ना?
ह्या वागलाय.
फिरव का
फिरवा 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 घ्या. हो दादा, कोलबी नेतो काय?
मित्रांनो? हे बघा वाघलं आहे, शेपूट काढले त्याचे आणि मस्तपैकी.
एक नंबर मच्छी.
कितीला आहे ते?
ही 200चे आहेत दोन, 150ला देणार.
200चे 2 आहे मित्रांनो, 150ला आणि 2.
मावशे.
300 तू किती देशील बघ.
बघा दांडोशे बघा. आणि पापलेट 500ला.
500. तुम्ही किती देणार?
खरबे आहेत ना रे मोठे साईज.
नाही, बोंबील आहेत, बोंबील, चोर बोंबील आहे.
बोंबील आहे तो.
चोर बोंबील, त्याला चोर बोंबील म्हणतात.
याला चोर बोंबील म्हणतात.
ओके.
किती तर बोला.
आणि हे कसं आहे?
200ला सगळं. बांगडा इथे बघायचं, चांगलं असलं तर घ्या, नाही तर घेऊ नको. धर. होय, मग याची किती देशील रे?
मावशी दांडूचं कसं घे? किती रुपये?
100ला 2.
तो लावतेच अजून जरा बारीक झाला, बारीक झाला.
बघा हो, लावा हो.
असं काय एवढंसं काय मग काय हे कसं याचं किती सांगते? याचं किती सांगते? हा
बघा हे दांडोशे 300ला 2.
तर का बारीकचा अजून जरा लाव ना त्याच्यावर मोठा.
एक मोठा लावा, एक छोटा लावा हो.
एक मोठा लाव, एक छोटा लाव.
बघा ते साफ करून देतात आपल्याला आता थोडंसं. आणि हे आम्हाला पडलंय, कितीला घेतलं आपण हे?
100 रुपये.
100 रुपयात 2 मासे, मस्तपैकी मोठे दांडोशी.
तो अपना बाद में यूज करेंगे. चल तू एक एमसी भी लेके रख, खाली एमसी भी लेके रखो.
मित्रांनो हे बघा मोठे मोठे मासे आहेत.
पण बोला ना तुम्हाला कितीला पाहिजे, इकडे या. हो हो डागोली तर सांगा. मावशी
आयला हा हातात घेतला पाहिजे तो.
8000 8000 8.
8000. बघा मित्रांनो 8000चा मासा एवढा मोठा आहे की जवळजवळ 4 फूट असेल.
या घेतो या, हे बघा हाच घेतो.
बघा मस्तपैकी मीठ लावून ठेवलंय. आगोटची तयारी आहे ही सर्व. 8000चा मासा हा हातात देणार ना पकडायला ती.
उचलणार पण नाही तो.
<laughs> हा कोणता मासा आहे दादा?
हे पण डागोलच आहे, डागोल डागोल.
दागोला. आणि हे?
हे सगळं डागोले, ते शिंगाडा आहे.
ओके मित्रांनो हा शिंगाडा आहे, मीठ लावून ठेवलाय मस्तपैकी. सर्व आगोटची तयारी आहे बघा, भारी एकदम.
सगळी पावसाळ्याची तयारी.
तेच मित्रांनो आता आपण आलो आहे फळ भाजी या सेक्शनमध्ये. इथे आता तुम्हाला सर्व फळं वगैरे मिळतील आणि आपले जे रेग्युलरचे जे काही भाज्या असतात त्या या साईडला मिळतात. इथे बघा आंबेसुद्धा आलेत. थांब ना जरा आंब्याचा भाव विचारा. दादा कसे आहेत? 100 रुपये किलो मित्रांनो आंबे. आणि हे 120. किती येतील तरी अंदाजे? ओके मित्रांनो, 11 ते 10 येतात. सफरचंद, इथे हे भाज्या आहेत या सर्व. मस्त ग्रीन ग्रीन वाटतं एकदम. बघा कोबी,
दादा टोमॅटो कसे आहे दादा? 20ला अर्धा.
टोमॅटो तुम्हाला 20ला अर्धा मिळेल दादांनो.
40 रुपये किलो.
40 रुपये किलो. बघा वांगे आहे, कारलं आहे, फरसबी आहे,
भात गेला आता
इथे पालेभाज्या आहेत मस्तपैकी. आणि कोथिंबीर बघा जोडी, ही कोथिंबीरची जोडी बघा,
ठेवा बघतो. कोथिंबीर 40 रुपये दादा.
ही 40 रुपये. आणि ती कितीला आहे?
10 रुपयाची.
ती पुदिना 30 रुपये. कोथिंबीर ते म्हणा. 50 40.
मिरच्या बघा, इथे मिरच्या सुद्धा आहेत. लिंबू आहे, काकडी, आलं.
दादा 10 रुपयाच्या कर.
20चे 100 ग्राम घ्या.
घे चल कर.
काकडी 20ला पाव, 30ची अर्धा घ्या.
बघा 20ला 100 ग्राम आहेत ते मिरच्या. इथे लिंबू वगैरे सर्व आहेत. इथे पालेभाज्या आहेत. हो कोणती घेते लवकर सांगा. कारली काय जरा मोठी घ्यायची अजून. बघा कल्पे आता टोमॅटो घेतोय आपला. किती ना?
10ला पाव.
10ला पाव टोमॅटो. मित्रांनो हा बघा संगमेश्वरचा डेपो आहे आणि मागच्या साईडला देवरुखच्या गाड्या लागतात, ज्या बुरबी devrukh या साईडला जाणाऱ्या गाड्या लागतात. हा असा डेपो आहे आणि या डेपोचं रिनोव्हेशन चालू आहे अजून.
चेंजेस करतात आता. आणि आज समोरून येतोय विश्वास आणि आपल्याला विश्वास भेटलेला आहे. काय मित्रा, कसा आहेस?
नमस्कार, ठीक आहे.
आणि आता कुठे चाललेस कुठे?
आता बाजारात आलो होतो, आज बुधवार आहे ना, मार्केटला आलो, आंब घ्यायचा चाकरमान्यांना आणि आपलं आता काय घ्यायचं थोडंफार मच्छी भाजी बिजी आणि जायचं घरात.
हा हा चल मग खाली जाऊया बाजारामध्ये.
हो हो, चला चला. काय हा आमचा संगमेश्वर बाजार आहे ना, म्हणून आम्ही बाजारात आहो.
मित्रांनो, रोडचं सुद्धा काम चालू आहे इथे. NH 66 जो हा आपला रोड आहे, जो रिनोव्हेशन करतायत, जो हायवे आपला मुंबई गोवा, त्याचं रिनोव्हेशन चालू आहे. हे इथे ब्रिजचं काम सुद्धा चालू आहे. हे बघा, इथे ब्रिज टाकले आहेत. जो हा खूप छोटा पहिला ब्रिज होता, जेव्हा एका वेळी एकच गाडी जायची. आता हे दोन असे ब्रिज बांधतायत, एक यायला आणि एक जायला. याचं सुद्धा जोरात काम चालू आहे. आणि या रोडला खूप मोठी रहदारी असते हायवे असल्यामुळे. आणि आज त्यामध्ये बुधवार आहे, तर बुधवारचा बाजारपेठ खूप संगमेश्वरचा फेमस आहे.
चला, आमच्या कोंबडी गल्ली
तर आता आम्ही कोंबडे गल्लीतनं जातोय आणि बघूया काय ते. हे रोडचं बघा काम चालू आहे जोरात. माझ्या मते हा पुढच्या वर्षीपर्यंत आता हा बनवून होईल. या वर्षी तर नाही होणार, पण पुढच्या मे महिन्यापर्यंत तरी बनवून होईल छानपैकी. ही जी गल्ली आहे याला कोंबडी गल्ली म्हणतो आम्ही, कारण की इथे सर्व कोंबड्यांची दुकानं आहेत आणि बकऱ्यांचे सुद्धा आहेत.
बकऱ्यांचं कोंबड्याचं.
तर त्यासाठी याला आम्ही कोंबडी गल्ली म्हणतोय. आणि गर्दी आहे आज बुधवार असल्यामुळे. बघा सर्व गाड्या येतात इथे. हे कोंबडे आहेत
तर आंबे तुम्हाला पाहिजेत ना, 450नी मोठं फल आहे.
आणि इकडे बकऱ्याचं आहे.
नाही सर, तेवढं तो 500 बोला, मी तो आता पाहिजे सांगत तुम्हाला सध्याला विचारा, मी कमी करायला लावलं तुमच्या सर ऐका ना, तुमच्यासाठी मी तो 500 लावले. तुम्हाला कोथमीर पाहिजे ना?
बघा बाजारपेठ खूप गर्दीच आहे आज.
हा हा चालेल.
कसे आहेत आंबे? बघा मित्रांनो, आंबे आहेत आणि 300 ने डझन आहेत ना, 300 रुपयाने डझन आहेत.
मित्रांनो, इथे हे चहाबरोबर खाण्याचे पदार्थ, टोस्ट, बटर, बिस्किटं, नानकेट, इथे सूप वगैरे मिळतं, टोपली वगैरे आहे. हे बघा साबण, दोरी सर्व आहे बघा. इथे बटर वगैरे आहेत, टोस्ट, बटर, फरसाण, कुरमुरे, जिलेबी. इथे गरम मसाल्याचे आहेत ठेवलेले वाटे. तर मित्रांनो, आत्ता चाललो आपण बाजारात आणि बघितली तुम्ही खूप मच्छी अशी आणि खूप सुंदर होती आणि खूप असे मीठ बीठ लावून होते त्या मच्छींना. आणि मी तुम्हाला रेटसुद्धा सांगितले, तर खूप छान असं रेटसुद्धा होता. आणि ही आगोटची तयारी आहे, पाऊस येण्याच्या अगोदरची तयारी आहे, कारण की पावसात आहे ना मच्छी भेटत नाही, सुकी मच्छी. तर आपण हे कसे ह्या मच्छी चुलीमध्ये टाकून ज्या सुकट विकट आहे ना टाकलं आणि खाल्लं ना भाकरीबरोबर खूप मस्त लागतं. तर यासाठी आज मी ही व्हिडिओ बनवली होती. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, भरपूर ठिकाणी शेअर करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्लॉगबरोबर, तोपर्यंत बाय बाय.